नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक 10 जून 2024, महाराष्ट्र राज्य शिक्षक संघाचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री अप्पारावजी शिंदे सर यांचा 57वा वाढदिवस. एक लढवय्या नेता, कुशल संघटक, पुरोगामी विचारांचा कार्यकर्ता, शिक्षकांचा बुलंद आवाज, फुले शाहू बाबासाहेब अण्णाभाऊ यांच्या विचारांचा पाईक म्हणजे अप्पारावजी शिंदे सर. शिंदे सर यांचा जन्म निलंगा तालुक्यातील जाजनूर या छोट्याशा गावातील शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या अप्पाराव शिंदे सर यांना बालपणापासूनच गरिबीचे चटके सोसावे लागले. शिक्षकांच्या प्रश्नांचा वाचा फोडणारा एक जननायक ते राजर्षी शाहू प्रतिष्ठानमार्फत सर्वसामान्यांचे अश्रू पुसणारा हा सर्वसामान्य नेता. राजर्षी शाहू प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजात शिक्षण, ज्ञान, विज्ञान, संस्कार यांची बीजे रोवणारा हा सर्वसामान्य कार्यकर्ता. राजर्षी शाहू प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्येष्ठ विचारवंत गोपालरावजी पाटील साहेब, माजी कुलगुरू डॉक्टर जनार्दन वाघमारे सर, माजी प्राचार्य डॉक्टर नागोराव कुंभार सर, समतेचे दूत ॲडव्होकेट एकनाथरावजी आव्हाड साहेब आदी मान्यवरांना माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख साहेब, मराठवाडा विभागाचे शिक्षक आमदार विक्रमजी बप्पा काळे साहेब आदी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित केले. सर्वसामान्य जनता, शिक्षक बांधव, अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी झटणाऱ्या दिलदार कर्तबगार, जिद्द व चिकाटीने अविश्रांत कामाचा ध्यास घेतलेल्या महाराष्ट्र राज्य शिक्षक संघाच्या नेत्याला सर्व शिक्षक बांधव भगिनी व Dnyanyog चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. पुढील आयुष्य सुखी, समृद्धी व निरोगी जावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. Dnyanyog Latur.